हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण तुमच्या किचनमध्ये बनवणार आहोत दुधीची भाजी. आता तुम्ही म्हणाल दुधीची भाजी काय, ते तर सगळेच बनवतात, पण आपण दुधीची भाजी आहे ही थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, जेणेकरून घरात ज्यांना दुधीची भाजी आवडत नाही तेही आवडीने खातील. आता आपण दुधीची भाजी बनवण्यासाठी मी आता इथे एक दुधी घेतलेला आहे आणि हा दुधी जो आहे हा मी किसून घेणार आहे. दुधी जो आहे हा मी किसून घेणार आहे. आपला संपूर्ण दुधी जो आहे हा किसून झालेला आहे. आता ह्या दुधामध्ये भरपूर सारं पाणी आहे आणि ह्याचे मला कोफ्ते बनवायचे आहेत, त्याच्यासाठी मी ह्याच्यातलं दुधीमधलं पाणी जे आहे हे पिळून काढून घेणार आहे. आपण हा दुधाचा जो रस काढणार आहोत ह्याची तुम्ही थोडीशी टेस्ट बघायची आहे. जर का कडू असेल तर तो रस वापरायचा नाहीये, नाहीतर आपण हा आपला रस जो आहे हा पिळल्यानंतर आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये आपण तो वापरणार आहोत. दुधाचा जमेल तितका रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपला दुधीचा रस जो आहे हा काढून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता मी कांदा घालणार आहे. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडी धणेपूड, जिरेपूड, लाल मिरची पावडर, गरम मसाला. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोफ्ते तळून घेण्यासाठी इथे तेलही गरम करत ठेवलेलं आहे. आता हे जिन्नस मी मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामधलं आपल्याला पाणी जे आहे हे व्यवस्थित काढून घ्यायचंय, जेणेकरून आपण ह्याच्यासाठी बाइंडिंग म्हणून बेसन वापरणार आहोत. त्या बेसनचं प्रमाण जे आहे हे खूप जास्त असता कामा नये. आता इथे मी बेसन घालणार आहे. बाइंडिंग पुरतच आपल्याला बेसन घालायचंय. ह्याला मी गोल आकाराचे असे कोफ्ते बनवून घेणार आहे आणि बनवल्यानंतर मी ते लगेचच तेलात सोडणार आहे.
आता आपल्या कोफ्ते जे आहेत हे थोडे ब्राउनिश कलरवर तळून झालेले आहेत. आता मी हे काढून घेणार आहे आणि बाकीचे कोफ्ते जे आहेत हे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. आता आपले सर्व कोफ्ते जे आहेत हे तळून झालेले आहेत. त्याच कढईतलं तेल मी थोडंसं पॅन मध्ये घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. उभा चिरून घेतलेला कांदा आहे हा. आता इथे मी कांदा मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायची आहे. टोमॅटो मी रफली चॉप करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपले टोमॅटो ही परतून झालेले आहेत. टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. त्याच्यावेळी मी ह्याच्यामध्ये घालणार आहे आलं आणि 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या. हेही आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि ह्याची आता हीट जी आहे ही बंद करायची आहे आणि हे थंड झालं की मी हे मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. आता आपलं कांदा टोमॅटोचं वाटण वाटून झालेलं आहे. इथे मी पॅन मध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये टाकायचं आहे तमालपत्र, 2 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा. हे थोडंसं परतून घ्यायचंय. त्याचा अरोमा यायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथे आपली पेस्ट जी आहे ही परतून झालेली आहे. ह्याला हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि पेस्टला ग्लेझी आलेली आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये मी मसाले घालणार आहे. लाल मिरची पावडर, धणेपूड, जिरेपूड आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. मगाशी आपण जे दुधीचं पाणी काढून ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे पाणी मी चेक केलेलं आहे, बिलकुल कडू नाहीये. ह्याच्यामध्ये पाणी घालताना थोडं थोडं घालणार आहे. हा मसाला जो आहे हा मला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे छान असा.
उरलेलंही दुधीचं पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे ग्रेव्हीसाठी लागेल इतपत मीठ घालायचंय. ह्याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे आणि ह्या ग्रेव्हीला आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. आता आपला मसाला जो आहे हा बऱ्यापैकी ड्राय झालेला आहे आणि हे मी झाकण काढण्याच्या आधी 2-3दा हे मिश्रण जे आहे हे परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचंय. ह्याच्यामध्ये अर्धा टीस्पून इतकी मी साखर घातलेली आहे, कारण की टोमॅटोचा आपल्याला आंबटपणा जो आहे हा बॅलन्स करायचा आहे. ते झाकण ठेवायचंय. करीला जी आहे ही छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी गरम मसाला घालणार आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोफ्ते घालायचे तळून घेतलेले. मिक्स करायचे, हलगत हाताने मिक्स करायचं, नाहीतर कोफ्ते जे आहे हे तुटण्याची शक्यता असते. वरून थोडी कोथिंबीर पेरायची आहे आणि झाकण ठेवून ह्याला पुन्हा एकदा एक वाफ काढून घ्यायची आहे. आता भाजीला छान अशी दणदणीत वाफ आलेली आहे, त्यावेळी आपल्याला हीट जी आहे ही बंद करायची आहे. आणि हे आता दुधीची Kofta करी मी मस्त अशी सर्व करणार आहे. आता टेस्टी अशी दुधी Kofta करी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा.